चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कुक्कुटपालक बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कुक्कुटपालक बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो या ठिकाणी मनापासून स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. फक्त पन्नास रुपयात आता कोंबडीचे अंडे उत्पादन या ठिकाणी होणार दुप्पट. सध्याची ही जी सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा जो महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पन्नास रुपयात आता गावरान कोंबडीचे व इतर कोंबडीचे अंडे उत्पादन होणार या ठिकाणी दुप्पट. पण अशा परिस्थितीमध्ये प्रश्न उद्भवतो की असा कोणता उपाय की ज्याच्यामुळे फक्त पन्नास रुपयात आता गावरान कोंबडीचे व इतर कोंबडीचे अंडे उत्पादन या ठिकाणी होणार दुप्पट. आणि चिंता करू नका, जर मागच्या काही दिवसापासून व काही आठवड्यापासून जर आपल्या गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन घटले असेल तर फक्त पन्नास रुपयाचा जर उपाय आपण केला तर तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के सांगतो की आपल्या गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन या ठिकाणी होणार दुप्पट. पण अशा परिस्थितीत असा कोणता उपाय की ज्याच्यामुळे फक्त पन्नास रुपयात आता गावरान कोंबडीचे या ठिकाणी अंडे उत्पादन होणार दुप्पट. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर आणि अचूक, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओला शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधने आहेत यांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. आणि आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की बघा, कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असेल चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आता कसं करायचं हा जर प्रश्न असेल तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे प्रत्येक वेळी आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याचा जो सवाल होता की सर मागच्या काही दिवसापासून काही आठवड्यापासून आमच्या गावरान कोंबडीचे व इतर कोंबडीचं अंडे उत्पादन घटले, तर अशा परिस्थितीमध्ये आम्हाला सुचत नव्हतं की काय करावं. तर अशा परिस्थितीमध्ये फक्त पन्नास रुपयात एक असा अफलातून उपाय घेऊन आलो की ज्याच्या माध्यमातून आपल्या गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. पण हा उपाय कोणता, याचा वापर कशा पद्धतीनं करायचा आणि याचा वापर केल्यानं शंभर टक्के गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन वाढणार का? जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर फक्त एक काम करा, पुढचे सात आठ मिनिटं व्हिडिओ मन लावून पहा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळून जाईल आणि तुमच्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही.
तर बघा मित्रांनो, आता मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आतापर्यंत आपल्याला गावरान कुक्कुटपालनात कोणी सांगणार नव्हतं, शिकवणार नव्हतं, समजवणार नव्हतं. पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालनामध्ये प्रत्येक अपडेट व माहिती देण्यासाठी आपण Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत एक ऑनलाईन ट्रेनिंग. या ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून दर रविवारी संध्याकाळी सात वाजता स्वतः मी लेक्चर घेतो, वेदर बुलेटिन, शेवटी प्रश्न उत्तरं. आणि त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान ज्या काही समस्या आहेत त्याचं सोल्युशन लखन सर देतात, म्हणजे तुमची एकही अडचण शिल्लक ठेवली जात नाही. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगणं भाग आहे की आम्ही पाच उद्दिष्ट ठेवून काम करतो. पहिलं उद्दिष्ट, आमचं उद्दिष्ट आहे की आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, गावरान कोंबडा यांचा खाद्य खर्च हा ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करणं ही आमची जबाबदारी. त्यास आम्ही तुम्हाला मदत करू, आमच्याकडे ज्या टेक्निक आहे त्या टेक्निक देऊ. नंबर दोन म्हणजे आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, गावरान कोंबडी यांच्यावर कसल्याही प्रकारचा आजार कधीच येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं व त्याचबरोबर लसीकरण करून सुद्धा जर आपल्या गावरान कोंबडीवर पिल्लावरती आजार आला तर तात्काळ तो आजार कोणता ओळखून त्यावर कोणता औषध उपचार करायचा याबद्दल तात्काळ माहिती, ज्यामुळे मॉ मॉर्टिलिटी रेट आपला राहील कमी. तिसरं महत्त्वाचं उद्दिष्ट, आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, गावरान अंडे, गावरान या ठिकाणी कोंबडे सॉरी तर यांचं जे आहे तर जंगली पशु पक्षापासून, शत्रू पक्षी, शत्रू प्राणी यांच्यापासून संरक्षण होण्यासाठी एक आदर्श मजबूत शेड असायला पाहिजे की जो शेड कडाक्याच्या थंडीपासून, गरमीपासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून आपल्या कोंबडीचं संरक्षण करू शकेल. तर हा आदर्श आणि मजबूत शेड कसा तयार करायचा, याच्यासाठी खर्च किती येतो, भांडवल किती लागते, जागा किती लागते, सगळी माहिती दिली जाईल, ज्यामुळे कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी मेहनतीमध्ये आपण या ठिकाणी जे आहे तर मित्रांनो आदर्श मजबूत शेड तयार करू शकाल. चौथं उद्दिष्ट म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं करायचं आणि तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. सरते शेवटी पाचवा आणि शेवटचा मुद्दा, आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची, ज्यामुळे जास्तीत जास्त निव्वळ नफा आपल्याला मिळू शकतो याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर अशा पद्धतीने केवळ पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन केले जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा या ठिकाणी होतो परिपूर्ण. मग आपल्याला पण रजिस्ट्रेशन करायचं तर मग अशा परिस्थितीत कशा पद्धतीने करायचं तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर तुम्हाला पहिल्यांदा कॉल करावा लागेल लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तुम्ही लखन सरांना कॉल केला, फोन उचलतील लखन सर, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. असं म्हटलं की लखन सर काय करतील, मग तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की त्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा.
एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल पूर्ण. फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ आणि लखन सरांचा कॉलिंग नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जर खरंच गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, फक्त पन्नास रुपयात आता गावरान कोंबडीचे व इतर कोंबडीचे अंडे उत्पादन होणार दुप्पट. कसं समजावून सांगतो मित्रांनो. गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन घटण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण जर लक्षात घेतलं तर आपली जी गावरान कोंबडी असते मित्रांनो, तिच्या शरीरातील तापमान कमी झालं अथवा आपल्या गावरान कोंबडीला कॅल्शियमचा पुरवठा कमी झाला अथवा त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर अंड तयार करण्यासाठी कॅल्शियम, फॉस्फरस, लोह हे घटक लागतात. तर हे जर घटक कमी पडले तर या ठिकाणी आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन कमी होऊ शकते. गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवण्यासाठी आपण विविध प्रकारचं लेअर फीड वगैरे वापरतो, पण अशा परिस्थितीमध्ये एक विसर आपल्याला पडतो की गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन जर वाढवायचं असेल तर सर्वात महत्त्वाचा आणि सोपा उपाय आहे की जर आपण या ठिकाणी पावसाळा आणि हिवाळा या दोन ऋतूचा विचार केला तर या दोन ऋतूमध्ये वातावरण या ठिकाणी थंड असते, त्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी होते. याच्यामुळे आपल्याला गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये गरमी वाढवणं गरजेचं आहे. जर आपण गावरान कोंबडीच्या शरीरात गरमी वाढवून यशस्वी झालो तर शंभर टक्के काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढवण्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगतो. गावरान कोंबडीच्या शरीरातील जर गरमी आपल्याला वाढवायची असेल तर एकच काम करायचं आहे की जे आपल्या आसपास मिळणारं माशी वेस्टेज आहे, मच्छी वेस्टेज जे आपल्या मासे आहेत, मासे आपण या ठिकाणी माणूस म्हणून खरेदी करायला जातो, खरेदी करायला गेल्यानंतर जो भाग माणूस खाऊ शकत नाही अशा पद्धतीचे वेस्टेज जे कल्ले असतात, जे इतर भाग असतात, तर त्या सर्वांचं एकत्रीकरण करून तिथला जो मच्छी कट करणार असतो फेकून देतो. मग हे जर सगळं कलेक्ट केलं मित्रांनो आणि संध्याकाळी जर आणून भिजवत घालून सकाळच्या टाईमला प्रति कोंबडी तीस ते चाळीस ग्राम दिले तर तुम्हाला सांगतो तुमच्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन फक्त पाच ते सात दिवसामध्ये दीडपट ते दुप्पट झाल्याशिवाय दिसणार राहणार नाही. आता या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला काय सांगायचं लक्षात घ्या, का वाढते अंडे उत्पादन? तर हे वाया जाणारं माशांचं खाद्य जे असते त्याच्यामध्ये असते कॅल्शियम, त्याच्यामध्ये असते फॉस्फरस, त्याच्यामध्ये असते लोह, त्याच्यामध्ये असते व्हिटॅमिन डी, त्याच्यामध्ये असते एक्स्ट्रा प्रकारचं ऑइल. तर हे सर्व घटक अनुकूल असतात गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये अंड तयार करण्यासाठी आणि अंड तयार करण्यासाठी हा असतं कच्चा माल आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये एक्स्ट्रा प्रकारची गरमी असायला पाहिजे तरच गावरान कोंबडी अंडे उत्पादनामध्ये वाढ दाखवते. तर ही जी एक्स्ट्रा गरमी असते ती एक्स्ट्रा गरमी या ठिकाणी हे माशांमधील जी गरमी आहे ती भरून भरून काढत असते आणि याच्यामुळे कुठंतरी आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन जे आहे ते फक्त या छोट्याशा उपायाने या ठिकाणी वाढताना दिसू शकते. हे जे मच्छी वेस्टेज असते तर हे तुम्हाला शून्य रुपयात मिळते. फक्त पन्नास रुपयाचा खर्च म्हणजे तुम्हाला तिथं जायचे, जाऊन आणायचे, त्यासाठी लागणारा हा वाहतुकीचा खर्च आहे. जर हा खर्च तुम्ही केला आणि दररोज पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये प्रति कोंबडी तीस ते चाळीस ग्रामपर्यंत जर तुम्ही ह्या ठिकाणी वेस्टेज दिलं तर तुम्हाला सांगतो मच्छी वेस्टेजमुळे गावरान कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढते. मच्छी वेस्टेजमुळे गावरान कोंबडीला कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी, एक्स्ट्रा ऑइलचा पुरवठा होतो आणि सहजगत्या तुमच्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन दीडपट ते दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, या मच्छी वेस्टेजमुळे आपला खाद्य खर्च तीस टक्क्यापर्यंत कमी होतो. ही असणारी एक्स्ट्राची आपल्याला असणारी मदत. तर अशा पद्धतीनं मित्रांनो गावरान कुक्कुटपालनात फक्त पन्नास रुपयात आपण मच्छी वेस्टेजचा वापर करून अशा पद्धतीनं गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन वाढवू शकतो. मग हा उपाय आत्तापर्यंत आपण केला अथवा नाही कमेंट सेक्शनमध्ये लिहून जरूर कळवा. मित्रांनो, हीच बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्ही लखन सरांना कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावर. जसं आपण कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग याच्यानंतर लखन सर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुम्हाला पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मग आपल्याला ल Lakhan sir PhonePe Google Pay number ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे म्हणजेच eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपलं रजिस्ट्रेशन होईल. उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्यास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून जर लाखोंचा निव्वळ नफा आपणास कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यात छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला लागेल. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की फक्त पन्नास रुपयात कशा पद्धतीने कोंबडीचं अंडे उत्पादन वाढू शकते. तर हा उपाय आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काहीही समस्या असतील तर पाठवत चला. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. मला वाटते व्हिडिओ आपणास शंभर टक्के आवडला, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat याचा वापर करून शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करा. तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांनी आपलं मानले, आयुष्यात शेवट श्वासापर्यंत आपल्या सर्वांनी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानण्याचं चॅनल एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहील या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधून असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे व शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत मी उद्याला मनापासून मानतो या ठिकाणी खूप खूप आभार.